नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महाराष्ट्र शासनद्वारा संचालित शालेय पोषण चे बोगस कारभार बुलढाणा जिल्हा तालुका नांदुरा येथे नांदुरा खुर्द अंगणवाडी मध्ये लहान मुलांना जे शालेय पोषण अन्न वाटप होत आहे, नुसतं दर्जेचा अन्न जे खायासारखा नाहीस. जे मुला तिथं शिक्षणासाठी जात आहे त्यांना असा अन्न देण्यात येत आहे, ते मुला खाऊ शकत नाही. माननीय जिल्हा अधिकारी साहेब व तहसीलदार साहेब व अन्न पुरवठा अधिकारी नांदुरा यांनी दक्षता घ्यावी आणि या पुरवठ्याचे जे ठेकेदार आहे त्याचा ठेका रद्द करावी व त्याच्यावर गुन्हा दाखल करावी, अशी मागणी तिथं जे मुलांचे वडील आहे त्यांचं म्हणणं आहे की त्या अंगणवाडीमध्ये जे सेविका रेखा मॅडम आहे ती म्हणता की वर्षभर असंच चालणार आहे, तुम्हाला हे अन्न घ्यायचं आहे तर घ्या, नाहीतर ढोरायले मांडा, असे व्यक्त करत आहे.
काढू जरा बस. खिचड़ी है खिचड़ी.
प्रशासनाला विनंती आहे की याची चौकशी करावी, जे ठेकेदार आहे त्याची ठेकेदारी रद्द करावी.
ये ढोरों का खाने का अनाज है, ये भूसा है भूसा.
आपल्या सेवेशी ही विनंती.
ये थुल्ली बोले जाएंगे इसको. इसके अंदर मुंगिया चल रहा है. ये देखो मुंगिया, ये थुल्ली है वो. ये बच्चों को खाने को मिल रही बालवाड़ी से. ये मिल रहा है. ये भी निस्ते कड़ू लग रहे हैं. ये चावल की पैकिंग ये है.